कोस्टल रोडचं काम चालू आहे आणि त्याचे जेवढे पण थग म्हणजे थग आणि जे बाज आहेत ते सर्व इथे आणून टाकलेले आहेत. हे बघा, तुम्हाला बघू शकता सर्व हे. आणि ह्याच्या आवाजाने आणि ह्याच्यावरचा जो सिमेंट, जो वेस्ट मटेरियल असतो, हे बघा इकडे सर्व आहे, तो त्याच्याने काय होते, हे सर्व वेस्ट मटेरियल आहे ते खाली टाकतात आणि डिझेल म्हणजे डिझेल पण पाण्याचा पाण्यात पडतो. तर त्याच्याने ते मासे आहेत ना, म्हणजे त्यांना तो पाणी बरोबर भेटत नाही, त्यासाठी ते मासे त्या ह्याच्या पाण्यामध्ये जगत नाही. आणि हे सर्व तर एक चिकटा आलाय तो बघा, कसला मोठा आला. इंग्लिश पापलेट बोलतो, इंग्लिश पापलेट बघा एवढा मोठा आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही आज आमच्या नवीन होडीमध्ये जाळं भरलेले आहेत. ही बघा, नवीन म्हणजे नवीनच होडी आहे ही, आता जस्ट म्हणजे आता म्हणजे 10-15 दिवस अगोदर घेतलेली. तर आम्ही ही जाळं भरून आता पहिली फिशिंग करण्यासाठी चालले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे असेच वडे किंवा असे छोटे मोठे मासे ते फिशिंग करण्यासाठी चाललेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो काय भेटते ते आज. आणि हा आपला 2.5चा इंजन आहे गाईस. तर आपण जाऊया आज फिशिंग करायला, म्हणजे माझे पप्पा आहेत. ही आपली अजून एक होडी आहे दुसरी, ही मोठी होडी आहे आणि ही छोटी आहे आता, म्हणजे इकडे जवळ जवळ फिशिंग करण्यासाठी ही घेतली आहे.
1 hour later.
तर आता आम्ही जाळं मारण्यासाठी सुरुवात करतोय, तर तुम्हाला दाखवतो कशी काय.
1 hour later.
तर गाईज आता कमसे कम 20-25 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण जाळं घेऊन बघूया काय भेटते ते, तुम्हाला दाखवतो काय भेटते म्हणजे. गाईज बघूया आपल्याला आता काय मासे भेटतात, किती मासे भेटतात ते. आला आला मित्रांनो, एक वडा आलाय पहिलाच. कसला मोठा वडा आहे बघा, मस्त एक वडा आलाय बघा, कसला मोठा आहे बघा, जिवंत आहे. ही जुनी झाली आहेत, थोडी जास्त फाटलेली आहेत. तसं इकडे हे आहे ना, म्हणजे खालती इकडे दगडी बिगडी आहेत ना खालती, त्यासाठी अटकला तर म्हणून इकडे या साईडला जुनी जाळं वापरतात. म्हणजे कसं जाल अटकला तरी फाटला तरी एवढा काय टेन्शन नाही ना.
अजून एक बागडा आला मित्रांनो. कसला बागडा आहे बघा, मोठा बागडा आहे. तर अजून एक वडा आला, वडा आला, वडा. ह्याचा काटा एकदम भारी असतो, लागल्यानंतर आहे ना खूप दुखते आणि एवढी पूर्ण असा डेंजरवाला वडा.
ये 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 बाबा ये.
तर एक चिकटा आलाय तो बघा, कसला मोठा आला. इंग्लिश पापलेट बोलतो, इंग्लिश पापलेट बघा एवढा मोठा आहे बघा, जिवंतच आहे गाईस. हा खायला एवढा टेस्टी असतो ना, आणि हे थंडीच्या टायमालाच जास्त भेटत, म्हणजे इतर टायमाला नाही भेटणार, हे थंडीलाच येतात हे फक्त. वरचे काटे पण असतात. कसला मोठा आहे बघ, जिवंतच आहे बघ.
ये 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 लाग बाबा डबका लाग.
आणि परत एक पालू आले, पालू, लाल पालू, दोन आले एकदा, दोन.
परत पालू आले बघा, पालू. मग पालू बघा किती आहे बघा, हे उडते बघ सर्व. उडाली उड. ही सरी पालू होती मित्रांनो, ती उडत होती, ती सरी पालू होती.
1 hour later.
So guys fishing करून झालेली आहे, पण जास्त काय मावरा भेटला नाही. हे बघा थोडासाच, म्हणजे 2 वडे आणि फक्त एक तो हा पापलेट आहे आणि एक बांगडा आणि थोडीशी काठी. तर कमी भेटण्याचं कारण गाईज हे आहे का, हे बघा कोस्टल रोडचं काम चालू आहे आणि त्याचे जेवढे पण थग म्हणजे थग आणि जे बाज आहेत ते सर्व इथे आणून टाकलेले आहेत. हे बघा तुम्हाला बघू शकता सर्व हे. आणि ह्याच्या आवाजाने आणि ह्याच्यावरचा जो सिमेंट, जो वेस्ट मटेरियल असतो, हे बघा इकडे सर्व आहे, तो त्याच्याने काय होते, हे सर्व वेस्ट मटेरियल आहे ते खाली टाकतात आणि डिझेल म्हणजे डिझेल पण पाण्याचा पाण्यात पडतो. तर त्याच्याने ते मासे आहेत ना, म्हणजे त्यांना तो पाणी बरोबर भेटत नाही, त्यासाठी ते मासे त्या ह्याच्या पाण्यामध्ये जगत नाही. आणि हे सर्व जे जिथे हे सर्व अँकरिंग केलेले बोट आहेत, म्हणजे यांचे सर्व अँकर टाकलेले आहेत, हे जेवढे पण थक टाकलेले आहेत ना सर्व अँकर टाकलेले आहेत. तर अँकर टाकलेले आहेत, तर ही सर्व मावऱ्याची जागा आहे, मावऱ्याची जागा आहे. तर ह्या मावऱ्याच्या जागेवरती त्यांनी अँकर टाकून पूर्ण ती जागा पूर्ण हे करून टाकलेली आहे, संपून टाकलेली आहे. तर गाईज हेच आम्हाला बोलायचं आहे गव्हर्नमेंटला, कारण जेव्हा पण गव्हर्नमेंट असा काय प्रकल्प आणते तर कोळी लोकांवरती खूप सारा असा प्रसंग येतो. तर हे म्हणजे हे गव्हर्नमेंटला समजलं पाहिजे. तर त्याने जेणेकरून म्हणजे जे कोळी लोक आहेत तिकडचे, तर तुम्ही पण त्यांना म्हणजे मीटिंग्स घ्या आणि असे म्हणजे तुम्ही मीटिंग्स घेऊन त्यांना पण सहकार्यामध्ये त्यांचं घ्या आणि त्यांच्यावरती तुम्ही चर्चा करा का तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स आहेत. हे म्हणजे झालाच नाही ॲक्च्युली इथे. आणि हे फक्त माहीम गावाचंच नाही, हे वरली पण आहे, वरली गावाचं पण आहे आणि या साईडला आमचा बांद्रा आहे, बँड्राचा पण आहे आणि आमचा माहीम, म्हणजे एकूण 3 गावाचा ते हे प्रॉब्लेम्स आहेत. तर हे जास्त करून कोण बघत नाही. तर त्यासाठी गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट आहे की ह्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या. म्हणजे फक्त माहीमच नाही, म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण किनारपट्ट्यापर्यंत, म्हणजे जेवढापर्यंत आता हा कोस्टल रोड जाणार, म्हणजे नाही नाही करताना मला तरी वाटते जिथपर्यंत मला माहिती आहे तिथपर्यंत सध्या तरी विरारपर्यंत या अर्नाळापर्यंत हा कोस्टल रोड चालला आहे. आणि फक्त मध्येच मध्ये जिथे जिथे आपल्याला एक एक म्हणजे ह्याच्या रोडला अटॅच होणार आणि समुद्रामधनंच तो जाणार आहे. तर गाईज बघा, हे असं झाल्यानंतर कोळी लोकांवरती खूप म्हणजे एकदम प्रसंग असं एकदम वाईट प्रसंग येतो. त्या टायमाला गव्हर्नमेंटला काही दिसत नाही आणि गव्हर्नमेंट काय मदतसुद्धा नाही करत. त्यासाठी आम्हाला हे सर्व मग ते करायला लागते. आणि आमचे ह्याला अटकून हे बघा मोठे मोठे बाज आहेत, हे सर्व कंटेनर आहेत त्यांचे, आणि त्याच्यावरती हे सर्व ह्याच्यावरती आमची जाळा पण कधी कधी अटकतात, त्याच्याने आम्हाला खूप सारे प्रॉब्लेम होतात. सो गाईज, ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली.